धन्यवाद ताई. एक मतला आणि एक शेर की मी मला समजावले आहे, मी मला समजावले आहे, जग खरोखर चांगले आहे. धन्यवाद. मी मला समजावले आहे, जग खरोखर चांगले आहे. वेड पांघर, वेड पांघर पेडगावी जा,
वा वा वा,
वेड पांघर पेडगावी जा, सुख तिथे तर थांबले आहे.
क्या बात सर, बढिया.
वेड पांघर पेडगावी जा, सुख तिथे तर थांबले आहे. समजले पण खूप उशिराने, समजले पण खूप उशिराने, घर मला वैतागले आहे.
सगळ्या सगळ्या गझलकारांची ही व्यथा मांडली आहे याच्यात.
विशालच्या शहरासारखे मुलाला दोष काय द्यायचा? आणि गझल येतो की देह मिरवतो नक्की कसली मशाल आहे, देह मिरवतो नक्की कसली मशाल आहे, तो तर आत्म्याचा साधासा हमाल आहे.
क्या बात.
देह मिरवतो नक्की कसली मशाल आहे, तो तर आत्म्याचा साधासा हमाल आहे. आणि प्रशांत हा शेर बघा की दुनिया थोडी आगाऊ आहे म्हटल्यावर, दुनिया थोडी आगाऊ आहे म्हटल्यावर, दुनिया हसली चिडली नाही कमाल आहे. दुनिया थोडी आगाऊ आहे म्हटल्यावर दुनिया हसली चिडली नाही कमाल आहे. खोट्याच्या नाण्याला नसते दुसरी बाजू, खोट्याच्या नाण्याला नसते दुसरी बाजू, असती तर ती कुठली असती सवाल आहे. झोपडीतले हसरे चेहरे जिवंत दुनिया, झोपडीतले हसरे चेहरे जिवंत दुनिया, श्रीमंती हसणे खोटे जग बकाल आहे. आणि जन्माचा आरंभ अंत शून्याच्या पायी, जन्माचा आरंभ अंत शून्याच्या पायी, प्रवास मधला निश्वासांची पखाल आहे. जन्माचा आरंभ अंत शून्याच्या पायी, प्रवास मधला निश्वासाची पखाल आहे. तुला हवे तर नवीन घर घे मुलास म्हटले, तुला हवे तर नवीन घर घे मुलास म्हटले, म्हणे नको म्हणे नको सारेच असू तर धमाल आहे.
तुला हवे तर नवीन घरगे मुलास म्हटले, म्हणे नको सारेच असू तर धमाल आहे. आणि हा शेवटचा शेर वैभव, तुझ्याकडे आल्यास कशाला दुजा आसरा, तुझ्याकडे आल्यास कशाला दुजा आसरा, विठू तुझी पायरीच आम्हा महाल आहे. तुझ्याकडे आल्यास कशाला दुजा आसरा, विठू तुझी पायरीच आम्हा महाल आहे. देह मिरवतो नक्की कसली मशाल आहे, तो तर आत्म्याचा साधासा हमाल आहे. खूप खूप धन्यवाद.
तो तर साधासा आत्म्याचा हमाल आहे, यावर मला.